तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आम्ही निघालो आता शेवग्याच्या शेंगा काढायला. भाजीला काहीतरी करायचं. शेपूची भाजी आहे तशी, भेंड्या बी लई आल्या त्या, पण घरी बी लई भेंड्या झाल्या. आता भेंडी खाऊ वाटाना.
तोडायची म्हणूनच पाठी आणली. हा भेंड्या तिकडल्या बी तोडू देऊ गावात आता.
तोडायच्या ना गावात सुद्धा भेंड्या आहेत.
नवरात्र आली आई दे तिला मित्र मैत्रिणी.
होय होय होय,
इकडे देऊ मागच्या वस्तीवर.
हां
काय करायचं ठेवून
चालतंय चालतंय, चला. हिरवगार शेत झालंय आपलं. परिवर्तन हे निसर्गाचा नियम आहे. काय बघते?
ती धनुराची साडी पार लागली पाय
काल इथं सोम्याला बांधलेलं सगळं गावाचा तुडवा करून टाकलं सोम्याने.
हाना करणं नुसतं तोडवा करणं.
पाईप घे.
हाय इथं,
हाय आंबा बी आपला लागलाय फुटायला, चांगला फुटलाय. बघू काय होतंय ते.
हाय ते दोन चार शेंगा काढायला.
हाय तर ना, काढा काढा मग पाईप घ्या काढा.
हाय ते पाच सात आहे
ही झाड दारात पाहिजे बघा.
काढा की होतं.
रात्रीच्याला एकदम सुगंध सुटतो नुसता ह्याचा.
आता आणलंय की लावायचं
आणलंय रोप, आता लावायचंय त्याला. तसं हाताला येणार नाही, तसं येणारच नाही हाताला ग.
पाईपच घ्यावं
पाईपच घ्यावं लागेल. ती शेंगा कुठं आहे त्या, तू कुठं हातात प्रयत्न करते, कुठं प्रयत्न करावा ह्याची तरी अकल पाहिजे.
नाही बघा, अक्कल नाही म्हणून तुमच्यापाशी
शेंगा इतक्या वर आहे त्या आणि हात लावायला लागली त्याला. म्हणजे आता हे विचार करा आता कसं काय करावं.
नाही अक्कल मला. काय करायचं मग सांगा आता.
ती एक म्हण आहे बघा, आहे का माहीत तुला?
काय?
शहाण्याचं चाकर व्हावं पण येड्याचं मालक होऊ नये.
हा पटलं आता, पटलं मला बी.
तसं मला वाटायला लागले ते, तसं मला वाटायला लागले ग.
त्याच्यामुळे आमच्या येड्याच्या नादी लागू नका.
कुणाचा मालक झालोय मी ते आता वाईट वाटायला लागले मला. <laughs> आता ती पाईपाला सुद्धा हाताला येईना म्हणल्यावर ही हात लावाय गेली ती बघा आता. आता शिक तिला जुळलं. मोठा पाईप पाहिजे अजून का?
मला मोठा उंच नाही हे होत कुठं पण देऊ.
मागं पडली शेंग.
हाय
हाय लक्ष आहे इकडे, 2-3 आहे त्या.
उंच झेपत नाही बाबा. 20-20 फुटाचं पाईप कसं झेपायचं?
एकदा ह्याच्यातनं फिरावं लागलं का आपल्याला?
आपण नुसतं म्हणतोय पण पावसामुळे काही होय नाही की.
पाऊस पाऊसच आहे नुसता.
हो
तुरी मात्र ह्या बोल नुसत्या.
असं सपकाट
तुम्हाला मी सांगू का, हे बघा
होय हो.
तुरी बघा, डोक्याच्या वर लागायला लागले तर तुरी आपल्या. हे बघा, आहे का, डोक्याच्या वर गेल्या तुरी मस्त. आणि ह्या तुकड्यातल्या तुरी सगळ्या एकसारख्या आहेत त्या. चांगलं उत्पन्न निघणार आहे ह्याच्यात.
शेंगा एवढ्या सापडल्या आपल्याला. आता भेंड्या तोडायला चालू आहे. भेंड्याच्या बियाची पण भाजी कर का. निबार झालं ना त्याचं बी काढायचं आणि मस्तपैकी बियाची आमटी करायची. आमटीला काय नसतं तर. हे पण निबार झाले त्या भेंड्या जरा मोठ्या मोठ्या झाल्या त्या ना, तुटता तुटना ते बी निबार झाल्या.
एखाद्या तुटत नाही.
आता हे तिसरा चौथा तोडा आहे या भेंड्याचा.
पाच सहा झाली की.
झालं ना,
मग काय, आणि खाय ना आता कुणी ह्याला.
कटाळा आला.
कंटाळा आला भेंडी खायची.
कटाळा नाही आला बरं का, माज आला माज.
<laughs> खरं आहे.
हां, कटाळा नाही आला.
लय दिसायला लागला आता.
लय दिसायला लागल्या भाज्या इकडं तिकडं इकडं तिकडं. नसल्यावर माणूस काय बी खातंय, काय असल्यावरच नको वाटतं माणसाला. ओक तिकडं दोन भेंड्या आहेत,
पाटी भरेल त्या पुढच्या दारातल्या भेंड्याची तर. एवढी मोठी पाटी.
गायला टाकायचं आपलं तोडून.
हा, गायलाच टाकत असते मी. निबार काय करायचं त्याला.
चला झालं. हे बी तुरू नाही नाही म्हणता बरी दिसायला लागली, आहे का नाही?
चांगली दिसायला लागली आता. हो. डांबे डवती झाली.
चालू आहे भाजीची तयारी. निबार
शेंग घातली शिजायला अशी शेवग्याची.
शेतात तिखट मीठ लावून तोंडी लावायला जा भारी होईल याचं.
करू काय?
कर की थोडंसं आपलं, लय पौष्टिक आहे, याच्यात कॅल्शियम बऱ्याच प्रमाणात असतं. तुला सांगतो काय म्हणायचं त्याला, हाडांसाठी चांगलं आहे ही, महिलांसाठी सुद्धा लय चांगली भाजी आहे, श्वेतप्रदरासाठी,
इकडं कवळ्या काढल्या त्या बाजूला.
ज्यांना अंगावरचं पांढरं जातं त्यांच्यासाठी भेंडी ही देशी भेंडी लय गुणकारी आहे.
मिळत नाही देशी भेंडी, बघायला मिळत नाही आता कुठं. बघायला मिळत नाही तरी पण
नाही, बऱ्याच ठिकाणी शेतकरी अजून सुद्धा जी देशी भेंडी लावतात माहिती आहे, बाजारात कोणी आणत नाही.
बाजारात मिळते का? आणि जरी नेली तरी बाजारात ही लोक भेंडी घेतच नाही ती.
म्हणजे भेंडी लोकांना माहितीच नाही, लोकांना ज्ञानच नाही भेंडीचं.
ही भेंडी घेतच नाही ती.
जनजागृती आपण करतोयच की.
खरंच घेत नाही ती. एकदा कुर्डवाडीला आपण गेलतो, नेमकं बाजार दिवशी गेलतो. सगळी जायची हिरवी भेंडी घ्यायची, पण ती एका माणसाने शेतकऱ्यांनी इकायला आणून ती माणसाने आपण सगळं बाजार करून आलो तर त्या माणसाची भेंडी हाय अशीच होती कच्ची.
तुला माहित आहे का, पहिलं चिगळाची भाजी सुद्धा विकत नव्हती, कोणी खात नव्हतं, माहित आहे का?
आता पोतीच्या पोती भरतात.
आपण व्हिडिओ टाकला आणि ती व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, आता पुतीच्या पुती लोक चिगळाची भाजी आणून विकतात. ह्याचा फायदा एक आहे, ती चिगळ लोकांच्या पोटात जाते आणि कुठंतरी नैसर्गिक लोकांना खायला मिळते.
असं रानभाज्यांकडे माझी लय कल आहे बरं का. अजून सुद्धा बऱ्याच रानभाज्या विकायला येत नाही त्या. आता तसं बाजारात काटमाटाची भाजी नाही, आपल्या इथं नाही काटमाटाची भाजी. तांदूळ यायला लागलाय, माठ येतोय आतनमधनं, पोपळी येते विकायला.
ते पोपळी म्हणजे राजगिरा म्हणून आणली जाते.
हा, पण ते रानभाजीच आहे ना, ती भाजीच करते ती.
रानभाजीच आहे पण राजगिरा म्हणून आणली जाते.
हां.
आता बघा नवरात्रात ती पोपळीचीच भाजी लोक खाणार राजगिरा म्हणून. भेंडी सुद्धा नवरात्रात लई चालते.
भेंडी सुद्धा चालते नवरात्रात. दिवस नुकताच मावळला, गाय घेऊन निघालो आपण. चिंगी बघा कुठं फरार झाली, किती जोरात पळायला लागली. ए चिंगी आली बघ, तिला जरा धर ग. खायला टाकलंय तिथं मी त्यांना, गिनीगोलचं गवत कापून ठेवलंय, गेलं की खायला चालू करते, त्यामुळे सापडेल ते. गाय लागले वैरण खायला, त्यांना टाकली वैरण. सोम्या जरा थोडा हीच करतोय, त्याला अजून थोडी टाकावं लागेल. त्यांना बास झाली. ए डॉन, काय लावले? आला बाबा डॉन, हाक मारल्यावर आला आला आला. लय लांब लांब जात जाऊ नको बाबा, कुत्रे चावतेले अजून.
नाही जात आता ते.
नाही जात?
8-10 दिवसात अजिबात हल्लं नाही घरनं.
त्याला कळलं ना आपली शेवटची वेळ आली, त्या तवा ती इथं आलाय बाबा शरीर दुरुस्त करायला. ती पाक ते जखम इतकी मोठी झाली होती की नावच काढणार झालंय बरोबर. रोज थोडं थोडं करते काय काही?
रोज थोडं थोडं नाही, बरेच काय म्हणते ती की खुती खुती पडलेली आहे ती करायला चालू आहे माझं.
बरं होय, पाणी आहे का?
प्यायचं आहे की.
हां आहे ना?
आहे की.
हां.
का हो?
नाही नाही तर आणायला मग परत नाही, गावात नाही जाणार मी.
जायचंय काय गावात? मग जायचं असलं तर जावा ड्रम घेऊन येताना.
विचार सांगतोय तुला का. नाही ना, आता नाही जायचं मला. बस बस की. तर आज मला असं वाटतंय की भूक मला जास्त नाही. तुला नाही, तुला नाही. तर मग काय प्रोग्राम आहे तुमचा?
भात भात भात
हां,
भात.
भात. बर.
आज सुट्टीच आहे जेवणाला. जेव्हा भूकच नाही म्हणलं जेवण काय बनवायचं?
चालतंय. मला मला थोडा शिरा बनवून दे आपला. शिरा बनवायला सुद्धा आटाच नाही. ती बाकूर आहे बघ ठेवलेला करंजाचा, त्याला थोडंसं पाण्यात, गरम पाण्यात टाक, ती बरोबर होतंय शिरा. बास, तुला त्रासच नाही काय. हां,
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? हां.
तुला काय खायचं रे?
बस तुझ्या मनात दादाला काय पाहिजे ते कर.
रोजच भात तुमच्या मनाने नसतो, कधी कधी माझ्या मनाने शिरा बी करत जावा.
रोज भात नसतो, भाजी भाकरी पण असते.
भाजी भाकरी असतेच की, मग मी कुठं नाही म्हणलं.
आणि ज्या दिवशी भात असतो त्या दिवशी तुमचा कॅमेरा चालू होतो. जेव्हा नवं जुनं काय केलं ना त्या दिवशी कॅमेरा चालू होत नाही. लोकांना वाटतं हे काय नुसता भातच खाते ती का काय. बापू तू किती वाजता जेवलाय रे आता?
आता 5ला.
त्यामुळे संध्याकाळी मग आता जेवण केल्यावर संध्याकाळी लय जेवत नाहीत पोरं.
हां मग
मग कधी वरण भात खाल्ला तर मग नुसताच वरण भात असतो का तुमचा? मेन म्हणजे आमच्या नशिबाने या 2 वर्ष 2-3 वर्षात आम्हाला वरण भात मिळायला लागला.
का आधी मिळत नव्हतं काय? अरे
नाही, तुम्ही तुम्ही सारखं ते टोचून टोचूनच बोलायचं, त्यामुळे तिकडे करायची मनच जात नसायचं. भात चांगला नसतो, भात खाऊ नका.
अगं एवढं मोठं काम करायचं म्हणल्यावर रानात त्या भाताने काय होणार आहे, म्हणून मी भातावर आलो.
जिकडे भात विकतो तिकडे नुसतं भात खाऊनच माणसं आहे ती.
अगं नुसता भात नसतो तिकडं, मासं खाते ती, मांसाहार करते ती तिकडं. आपण करतो का मांसाहार? नुसता भात नसतो तिकडं. बरं बनवणार आहे ना आता?
बनवते की.
बनवा. होय बापू, बनवते का शिरा? तर मंडळी जर 2-4 दिवसाला अशी वेळ येते की दुपारी जरा जेवायला उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळं कसं भूक लई लागलेली असते न, फुल जेवण करतं माणूस, मग रात्रीच्याला भूक नसती लय. त्या टायमाला काय करायचं हे लय मोठा प्रश्न असतो. मग ही तर प्रत्येकाची मतं असते ती. मग आजपर्यंत ह्यांच्या मतावर जर चाललो तर कधीतरी माझंसुद्धा मत मांडावं लागतं मला, आणि ह्यांनासुद्धा मला जे आवडतं ते करावं लागतं. तसं गोड मला आवडतं बरं का, पण मुद्दाम कधी कधी शिरा चुकवणार हे. मग हिने बनवलेला जर शिरा खाल्ला ना पित्तच उचमळत असा आयो.
आता उपाशी झोपायचं. आता ती शिरा बी कॅन्सल.
<laughs> काय करते कोणास ठाऊक, मला वाटतं लय रागात शिरा बनवते बरं काही, इतक्या रागात बनवते की माझंच पित्त वाढतं. पण मला ह्याचा अनुभव आला की आपण स्वयंपाक करताना आपलं मन कसं असावं. आपलं मन असं मनात राग असला तर ती पुढच्या खाणाऱ्या माणसाचं पित्त का नाही वाढणार? वाढणारच की. ही शास्त्रीय कारण आहे ती ह्याला. तुमचे संकल्प त्या काय म्हणतात त्याला, त्या अन्नावर पडतेत.
आणि ही संकल्पाचा परिणाम स्वतःला भोगावा लागतात ना, मग त्या माणसाने सुद्धा लक्षात ठेवायला पाहिजे की स्वयंपाक करणाऱ्याला त्रास द्यायचा काम नाही.
आता हिला भात आवडतोय म्हणून मला भात आवडत नाही. मग मी जर हिला म्हणलं शिरा कर, तर मग माझं काय चुकलं? आता मी सुद्धा ह्यांनी बनवलेला भात आवडीनं खात असतो बरं का, पण मग एखाद्या दिवशी मला आवडणारा पदार्थ समजा शिरा केला तर मग काय चुकलं? ह्यांनी बी खायचं नाही, ही दोघं बी नाकडोळा मोड देते.
कधी करून दिलं नाही तुम्हाला मागितलं कधी करून दिलं नाही?
काय
कधी करून दिलं नाही तुम्हाला आवड जे पाहिजे ते पदार्थ?
मी जर आता आता ही जर मी म्हणलं असतं ना भात कर, तर एवढा कालवा तुम्हाला ऐकूच आला असता ना.
पण ती नावं ठेवून खाल्ल्याशिवाय मिळतच नाही, घशातनच खाल्ले जात नाही.
आता कसा कालवा ऐकू येतोय तुम्हाला?
खरा कालवा कशामुळे झाला हे दाखवलंच नाही ना.
खरा कालवा ह्याच्यामुळे झालाय, मला शिरा खायचा आहे आता आणि तुम्हाला दोघाला भात खायचा आहे.
हा.
बापू तुला भात आता मग म्हणलं का नाही भूक नाही, भात आहे वरण भात. बाप्याचं तोंड तर कसं चुकून गेलंय बघा रे, भातावरची माणसं.
बापू खरं खरं सांग, खरं सांग, दादा काय म्हणला? तू शिरा केला की माझं पित्तच वाढतं म्हणलं का नाही?
शिरा बनव. अगं खरं आहे ह्याच्या मागचं.
मग तुम्ही उपाशी झोपा ना, भूक नाही तर.
मला भूक आहे, मला शिरा बनवून दे, नाही तर मग एक काम कर, कुणालाच भुका नाही त्यांना, माझं बी राहिलं तुझं बी राहिलं, एक एक भाकर टाक आणि भाजी बनव. चालतंय का? एक एक भाजी, एक एक भाकर आणि भाजी. हां चालतंय चालतंय. पण ह्यांना वरण भात खायचा होता आज. आता माझ्यामुळे बेत फसला, कारण 4 वेळा 5 वेळा ह्यांचं ऐकलं ना, मग एकदा माझं मत मांडायचं मला अधिकार असतो. म्हणजे मी जरा थोडंसं डेअरिंग करून <laughs> कसं हसू येतं याला खरं बोल. आज कुठला विषय वाचतोय?
इंग्लिश.
वाचा वाचा.
बापू खरं सांग, दादा आपलं चालून देत का? खरं सांगायचं.
ए
आणि वरून अजून दादा सांगतात की मी एकटा पडतो, मी एकटा पडतो. खरं सांगायचं मग.
हिथं जर सुचिता जर असती ना 100% भात बनवला असता.
हम्म.
मग तुम्हाला भूक नाही ना, तुम्ही खाऊ नका, आम्ही भात बनवणार आहे, तुम्हाला खायचं असलं खावा, <laughs> नाहीतर मग भाकर आहे एक तशी टोपल्यात, ती टोपल्यातली भाकर आणि दुसरं काहीतरी बनवून देते, नाहीतर चटणी आहे. मग मी बळ बळ जाऊ द्या, करते ती ना वरण भात. मी
खरं सांगायचं, तुम्हाला शिळं किती वेळा खायला लावलं होतं?
शिळं मी एकदा बी खाल्लं नाही, पण नाईलाज असतो, मला भात खावा लागतोय, कारण की तुम्हाला आवडत म्हणून. पण आता मला बी आवडायला लागलाय भात. मग तसं तुम्हाला शिरा कधी आवडायचा, मला ही मी प्रश्न पडतोय. मला जे काय काय गोष्टी आवडतात त्या तुम्हाला का आवडत नाही त्या? मी असं म्हणलं की त्यांचं तोंड सुकते ते लगेच. चला असू दे, बनव.
मी आज काहीच बनवणार नाही, काहीच नाही बनवणार.
नाही नाही एक तर मग हे असं आहे असं आहे असं आहे. आता ही मगा तर शेंगा फोडती या भुईमुगाच्या, आणि तिने बऱ्याच शेंगा खाल्लेल्या आहेत या. मग तिला माहीत झालं की आता मला काय खायची प्यायची गरज नाही. काय अशा गोष्टी आहेत त्या. असू दे, आता बघू काय होतंय.